नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 2 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकता 10 लाखांचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 2 गुंठे जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकता 10 लाखांचा निव्वळ नफा. हे शक्य आहे मित्रांनो. आणि कोणताही बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचा सदस्य 2 गुंठे जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दरवर्षी कमावू शकतो 10 लाखांचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीनं करायचे याबद्दल सविस्तर माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण जर खरंच मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय जगातील सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायामधून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे. या व्यवसायाला आपल्याला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण गावरान कुक्कुटपालनाचा तर स्वीकार केला आहे, पण आपल्याकडे जागेची कमतरता आहे मित्रांनो. परंतु फक्त 2 गुंठा जरी जागा असेल तर या 2 गुंठे जागेमध्ये गावरान कुक्कुटपालनाचा तुम्ही फार्म तयार करून या ठिकाणी 100% कमावू शकता दरवर्षी 10 लाखांचा निव्वळ नफा. यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने करायचे, सगळं सगळं समजावून सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आवर्जून शेवटपर्यंत पहा, एवढीच आपणास विनंती. तर मित्रांनो, तत्पूर्वी एक सगळ्यात महत्त्वाची विनंती की आपल्या सर्वांसाठी मित्रांनो, की बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर आपण व्हिडिओ फार जबरदस्त बनवतात, त्यातून आम्हाला प्रेरणा मिळते, उत्साह मिळते, पण वारंवार आम्हाला पाहिजे ती माहिती कधी कधी उपलब्ध होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, कसं बरं करावं? तर बघा मित्रांनो, मी त्या ठिकाणी आपल्या भारतवर्षामध्ये म्हणजे भारत देश म्हणजे आपल्या पूर्ण देशामध्ये पहिल्यांदाच असं घडलंय की मासिक ट्रेनिंग प्रोग्राम जॉईन केलाय मित्रांनो. आणि हा ट्रेनिंग प्रोग्राम आहे तो लॉन्च केलाय मित्रांनो आम्ही रायझिंग स्टार परभणी अंतर्गत. आणि या ट्रेनिंग प्रोग्रामची खासियत म्हणजे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळण्याची पद्धत काय, दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सरांना तुम्ही प्रश्न विचारू शकतात आणि दर रविवारी 7 ते 9 माझं सेशन असते. लाईव्ह सेशनला तुम्ही जॉईन होऊ शकतात मित्रांनो. त्यानंतर ऑनलाईन तुम्ही त्या ठिकाणी जॉईन झाले आणि जॉईन झाल्यानंतर मित्रांनो पहिल्यांदा लेक्चर होईल, पुन्हा प्रश्न उत्तर आणि वेदर बुलेटिन अशा पद्धतीचा सगळा आपला क्रम असणार आहे. म्हणजे या पद्धतीने मित्रांनो कोणताच गावरान कुक्कुटपालक बांधव स्वतःच्या मनात संभ्रम ठेवून व्यवसाय करणार नाही. आणि मनात संभ्रम नसेल तर हा व्यवसाय एवढा भारी आहे मित्रांनो की जो 100% तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करून देऊ शकतो. आता माझ्यासोबत जोडल्या कसं जायचंय तर तुम्हाला त्यासाठी संपर्क साधायचा आहे 8421826262 वर. तिथे तुम्ही संपर्क केला की मित्रांनो तात्काळ तुम्हाला पुढची प्रोसेस सांगितल्या जाईल आणि या रविवारी आपली भेट मात्र पक्की आहे एवढं गृहीत धरून चला. तर संपर्क साधा 8421826262 वर, रजिस्ट्रेशन करा, रविवारी तुमची माझी भेट पक्की एवढं मात्र खरं. तर बघा मित्रांनो, आपली महत्त्वाची संकल्पना की 2 गुंठे जागेमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कमावू शकतो दरवर्षी 10 लाखांचा निव्वळ नफा. तर यासाठी पहिले काय करायचे, 2 गुंठे जागेची निवड. 2 गुंठे जागा म्हणजे किती मित्रांनो, 2000 स्क्वेअर फीट जागा जी सहज उपलब्ध होते. ही जागा अत्यंत नापीक असेल तरी काय अडचण नाही, थोडी पाण्याची सुविधा, थोडी लाईटची सुविधा आणि आपण जेवढं लागवड करू शेवगा तर तेवढं फक्त यावं एवढ्या अशा प्रकारची जमीन असावी. कितीही हलकी मुरमाड जमीन असेल तर शेवगा त्या ठिकाणी येऊन जाते, कारण ते जंगली पीक आहे, याबद्दल अडचण नाही.
आता अशा पद्धतीनं आपण काम करायचे. पहिल्यांदा दोन गुंठे स्क्वेअर फीटला म्हणजे 2 गुंठे जी जागा आहे म्हणजे 2000 स्क्वेअर फीट जागा आहे तिला त्या ठिकाणी फेन्सिंग करून घ्यायची आहे. आता फेन्सिंग करत असताना लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे काय की चारी बाजूनं तार कंपाऊंड पहिले करायचे, म्हणजे काय की 6-6.5 फुटापर्यंत लोखंडाची जाळी, त्याच्यावर नायलॉनची जाळी, झटका मशीन लावून टाकायची, म्हणजे कोणत्या शत्रू पक्षाचा शत्रू प्राण्याचा आपल्याला उपद्रव होणार नाही. आणि जी आपण आता याच्यामध्ये किती 2000 स्क्वेअर फीट जागा आहे आणि या पद्धतीने टोटली आपण काय केलेलं कंपाऊंड करून घेतलेलं आहे. आता आतल्या साईडला काय करायचे, 20 बाय 20ची जागा एका कोपऱ्यात शेडसाठी ठेवायची, इतर जी 1600 स्क्वेअर फीट जागा आहे तिथं आपल्याला शेवगा लागवड करून घ्यायची आहे. शेवगा लागवडीचा विचार केला तर आपण ओडिसी ब्रीडचं शेवगा लागवड करायची आहे मित्रांनो, आणि 8 बाय 5 वर लावायचे, 40 रोपं बसतील. या माध्यमातून प्रतिरोप तुम्हाला 500 रुपये निव्वळ नफा दरवर्षी मिळेल, म्हणजे जवळपास तुम्हाला या ठिकाणी 20,000चे आर्थिक उत्पन्न होईल. हे मी कसल्याही प्रकारे आपल्या त्या ठिकाणी टोटल रकमेमध्ये धरणार नाही. तर या पद्धतीनं मित्रांनो टोटल आपलं स्ट्रक्चर असणार आहे. तर हे झालं बाहेरचं मित्रांनो. हा शेवगा आपल्या कोंबड्यांना खाद्य देणार, हा शेवगा आपल्या कोंबड्यांना सावली देणार, हा शेवगा आपल्या कोंबड्यांना व्हिटॅमिन डी देणार, हा शेवगा आपल्या कोंबड्यांना कॅल्शियम फॉस्फरस देणार, ज्यामुळे कोंबडीचं वजन वाढणार, अंडे उत्पादन वाढणार, कोंबडी आजारी पडणार नाही, खाद्य खर्च कमी होणार. एवढा बहुउपयोगी हा शेवगा आहे मित्रांनो. तर या शेवग्याचं झालं मित्रांनो या ठिकाणी. आता एका कोपऱ्यामध्ये 20 बाय 20 मध्ये आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी शेडची रचना करून घ्यायची आहे. आता शेडची रचना करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, 20 बाय 20चा शेड असावा. खालच्या साईडला आपल्याला एक खडक टाकून जागा सेम करून घ्यायची आणि बॅलन्स आउट जागा करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचे, चार साईडला 4 पोल रवायचे, सेमी पोल मध्यभागी 10-10 फुटावर द्यायचे म्हणजे मजबूती म्हणून. आणि पहिले 4-5 विटाचे थर, मग त्याच्यावर 0 साईजची जाळी चौ बाजूंनी आणि वरच्या साईडला टीनचे पत्र नाही तर सिमेंटचे पत्र वापरा. समोर 3 बाय 7चा दरवाजा सोडून द्या, तुमचं शेडचं स्ट्रक्चर पूर्ण झालं असं या ठिकाणी माना. आता यात कसं आहे, आपलं शत्रुपक्षी शत्रू प्राण्यांपासून संरक्षण केलं, पण उन्हाचं पावसाचं काय, कारण जाळी तर त्या ठिकाणी मित्रांनो आहे, मग यातून पाऊस आतमध्ये येऊ शकतो, मान्य आहे मला, थंडी पण आतमध्ये येऊ शकते, तर बाहेरून ताडपत्री वगैरे आपण लावून टाकू शकतो. गरज असेल तेव्हा ताडपत्री खाली, गरज असेल तेव्हा वरी, म्हणजे गरजेनुसार आपण फ्लेक्सिबल तिला हालचाल मुवमेंट करू शकतो. त्यामुळे आपल्याला कसल्याही प्रकारचा त्रास 12ही महिने या शेडमध्ये कोंबड्यांना होणार नाही. आता हे झालं शेडचं मित्रांनो, बरोबर आहे. आता शेडचं झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं इथं कोंबड्या किती बसतील. आता जाळी सोडून मित्रांनो आपल्याला 0.75 फूट जागा जी समोर आहे, म्हणजे ही जाळी इथे तर 0.75 फूट जागा समोर सोडून काय करायचे, तिथं आडवे पाईप टाकायचे 2 फूट, 4 फूट, 6 फूट आणि 8 फुटाच्या उंचीवरती. एका आडव्या पाईपावरती 20 फुटावर 30 कोंबड्या बसतील. एका साईडला 4 पाईप, 30 गुणिले 4 120 कोंबड्या. चहूबाजूंनी विचार केला तर 120 गुणिले 4 म्हणजे 480 कोंबड्या आणि वरच्या साईडला डोक्याच्या वर 2-2 फुटाच्या रुंदीवरती 8 पाईप बसतील आणि ते 20 फुटाचे, म्हणजे तिथं पण मित्रांनो बघा 30 गुणिले 8 म्हणजे 240 कोंबड्या, एकंदर 720 कोंबड्या साईडच्या पाईपवर आणि डोक्याच्या पाईपवर या ठिकाणी बसून जातील.
आता खालच्या साईडला 400 कोंबड्या बसायला काही हरकत नाही. 1120 कोंबड्यांसाठीचा हा शेड परफेक्टली इथं तयार आहे मित्रांनो. आणि यानुसार जर बघितलं तर 1120 पैकी आपण म्हणू की कमी पकडून चालूया, त्या 70 एक कमी, तर आपण 900 कोंबड्या प्लस 150 कोंबड्या असं पकडून चालूया. आता 900 कोंबड्यांमधून आर्थिक उत्पन्न किती होऊ शकते, तर 900 कोंबड्यांचा विचार केला तर 900 कोंबड्यांच्या माध्यमातून डेली 400 ते 425 अंडे मिळायला हरकत नाही. मिनिमम आपण 420 पकडू. या माध्यमातून मित्रांनो आपण जर या ठिकाणी पकडलं तर 420 अंडे 10 रुपयाप्रमाणे विकली तर 4200 रुपये त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होतात. यातून खाद्य खर्च व लसीकरणाचा खर्च 1200 रुपये वगळला तर 3000 रुपये इथं निव्वळ नफा प्रतिदिवस तुम्हाला राहतो. म्हणजे महिन्याकाठी कुठंतरी तुम्ही 90,000 आणि वर्षाकाठी 10,80,000 कमावू शकतात. यातून 80,000 रुपये सोडून दिले तर आरामशीर पद्धतीने या 2 गुंठ्याच्या प्रोजेक्टमध्ये आपण या ठिकाणी आरामशीर पद्धतीने 10 लाखांचा निव्वळ नफा कमावू शकतो. मित्रांनो हे स्ट्रक्चर होतं, फार इझिली तुम्ही हा प्रोजेक्ट करू शकता. खूप मोठा नाही, खूप महागडा नाही, फार कमी भांडवलात हा प्रोजेक्ट या ठिकाणी कंप्लीट होऊ शकतो. तर या पद्धतीनं जर आपण काम केलं तर 100% मित्रांनो जागा कमी आहे ही जी तुमची समस्या आहे तर जागा कमी असण्याच्या समस्येचं सोल्युशन निघल आणि आरामशीर पद्धतीनं 2 गुंठे जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दरवर्षी कमावू शकाल 10 लाखांचा निव्वळ नफा. त्यामुळं बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळीच्या सदस्यांच्या नशिबाला कलाटणी देणारी ही संकल्पना होती मित्रांनो आणि आहे. या संकल्पनेला परिपूर्ण करण्यासाठी तुम्हाला एका मार्गदर्शकाची आवश्यकता आहे. मी मार्गदर्शन करायला तर तयार आहे. मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचे, 8421826262 वर कॉल करायचा आहे. तिथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना तुम्ही सगळे डिटेल्स सांगा की बा आम्हाला प्रशिक्षण प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचं, मग ती प्रोसेस सांगतील आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्याशी जॉईन होऊ शकता. ज्यामुळे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि या माध्यमातून तुम्हाला गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. आणि राहिला प्रश्न मार्केटिंगचा, तर मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्याला मार्केटिंगमध्ये मदत व्हावी म्हणून आपल्याला या मार्केटिंगचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही एक काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा पूर्ण नाव आणि पत्ता टाईप करून पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये त्या ठिकाणी तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो हा होता संपूर्ण व्हिडिओ. याच्यामध्ये मी तुम्हाला कशा पद्धतीनं 2 गुंठे जागेत 10 लाखांचा निव्वळ नफा आपण कमावू शकतो याबद्दल मार्गदर्शन करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे. या संकल्पनेबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल अधिक काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांनी आपलं मानलं, आयुष्य शेवट श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.